बार्शी तालुक्यातील धसपिंपळगाव पूल पावसामुळे वाहून गेला, प्रशासनाच्या निष्काळजीपणाची गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात रात्रीभर झालेल्या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला मोठा पूर आला. या पुरामुळे धसपिंपळगाव येथील नदीवरील पूल पूर्णतः वाहून गेला आहे, ज्यामुळे परिसरातील तांबेवाडी, सावरगाव आणि दरेवाडी या गावांचा संपर्क तुटला आहे. या घटनेने गावकऱ्यांचे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. विशेषतः वाहतूक सेवा ठप्प झाल्यामुळे या गावांतील लोकांना दैनंदिन कामांमध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून या पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे केली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. पावसाळ्यापूर्वीच पूल कमकुवत असल्याचे लक्षात आले होते, परंतु वेळेवर उपाययोजना न केल्यामुळे आज गावकऱ्यांना त्याचा फटका बसला आहे. पूल वाहून गेल्याने सध्या शेतकरी, विद्यार्थी आणि कामगारांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागत आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही परिस्थिती उद्भवली असून त्वरित नवीन पूल बांधण्यात यावा आणि गावांचा संपर्क पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
तातडीने पावले उचलावीत.
त्याचबरोबर पुराच्या काळात आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रशासनाने कोणतेही ठोस उपाय केले नसल्यामुळे नाराजी व्यक्त होत आहे. गावकऱ्यांना आवश्यक वस्तूंसाठी जवळच्या बाजारपेठांमध्ये जाणेही आता कठीण झाले आहे. शाळा आणि महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच दवाखान्यात जाणाऱ्या रुग्णांना वाहतुकीची सेवा बंद असल्यामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. पूल नसल्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत गावातील लोकांना मदत पोहोचवणेही कठीण झाले आहे. तत्कालीन उपाययोजना न झाल्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेबद्दल संताप वाढला आहे. पूल वाहून गेल्यानंतरही प्रशासनाकडून कोणत्याही तातडीच्या मदतीचे प्रयत्न सुरू झाले नाहीत. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी गावकऱ्यांनी आपसात एकत्र येऊन मदतीची योजना केली आहे, परंतु प्रशासनाकडून अधिकृत मदतीची प्रतीक्षा आहे. धसपिंपळगाव येथील पूल पावसामुळे वाहून गेल्याने गावकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे हा फटका अधिकच तीव्र झाला आहे. तातडीने पायाभूत सुविधा दुरुस्ती आणि नवा पूल बांधण्यासाठी उपाययोजना होणे अत्यंत गरजेचे आहे. प्रशासनाने या घटनेचा गांभीर्याने विचार करून नागरिकांच्या सुरक्षेची आणि सुविधांची काळजी घेणे आवश्यक आहे.